थोडंसं एक आहाराच्या दृष्टीने थोडं पाहूयात. आणि जी केमोथेरपी किंवा रेडिओथेरपी असेल किंवा जे डॉक्टरांनी सांगितल्या ट्रीटमेंट आहे त्या घ्याच. त्याच्यासोबत आपल्या जवळच्या एखाद्या आयुर्वेद किंवा होमिओपॅथी तज्ञांकडून आपण सोबत ती औषधं पण जरूर घेऊ शकता. ती औषधं असं फोनवर आहाराच्या संदर्भात थोडंसं नक्कीच आपण सांगू शकतो. तर आता महत्वाचं हे आहे की आपण जे आहार आता प्रत्येक व्यक्ती जी घेत असते तर त्यामध्ये तेल, साखर, मीठ ह्या तीन मुख्य घटक आहेत की ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक आहारामध्ये तेल आणि मीठ ह्याच्याशिवाय जेवण बनलंच जात नाही. तर आणि साखर आणि आता इतक्या वर्ष आपल्याला चहाची सवय आहे तर चहाचं व्यसन सुटता सुटत नाही, अशी अवस्था सर्वांची असते. तर साखर सुद्धा खाल्ली जाते चहामधनं खूप मोठ्या प्रमाणात, काही जण प्रचंड मोठ्या प्रमाणात चहा घेतला घेतात. तर जे कॅन्सर आहेत किंवा जे ज्यांना आजारी पडायचं नाही अशी इच्छा आहे तर त्यांनी आपल्या आहारामध्ये आपलं तेल बदलणं आवश्यक आहे. आपण लाकडी घाण्यावरचं तेल घेणं आवश्यक आहे आणि आपल्या प्रांतानुसार आपण ते तेल लाकडी घाण्यावरचं घेऊ शकतो. कोकणातली मंडळी आहेत जी कोकण समुद्र किनाऱ्यावरती राहतात तर त्यांनी खोबरेल तेलामध्ये, लाकडी घाण्यावरच्या खोबरेल तेलामध्ये जेवण स्वयंपाक करावा. जे घाटावरची मंडळी आहेत, देशावरची आहेत, तर त्यांनी शेंगदा शेंगदाणे तिथे उपलब्ध आहेत तर त्यांनी शेंगदाण्याच्या तेला शेंगदाण्याचं लाकडी घाण्यावरचं तेल ज्याला कोल्ड प्रेस्ड ऑइल म्हणतात तर त्यामध्ये स्वयंपाक करावा. आणि तेल वापरताना सुद्धा विशेष महत्व आहे की फोडणीसाठी अत्यंत राई जिरं बुडेल एवढंच वापरा, एवढंच घालावं. खूप जास्त तेल भरमसाठ घालून ते तेल कडू देऊ नये जास्त. अत्यंत कमी प्रमाणात तेल घालून राई जिरं बुडेल किंवा थोडासा लसूण बुडेल आणि नंतर कांदा वगैरे जर घाल घालत असू तर कांदा पर परतला आणि तर थोड्या प्रमाणात तेल घालून मग सर्व भाजी किंवा आमटी आपण करून त्यानंतर भाजी आमटी होत येताना थोडंसं वरून आपण तेल घातलं, कच्चं तेल, तर तसं आपण जर वापर केला तर तेला तेल कढल्यामुळे तेलातनं जे फ्री रॅडिकल निर्माण होतात तर ते निर्माण होणार नाही. जर आपण, कारण तेल डायरेक्ट जेव्हा कडतं तेव्हा त्यातनं खूप मोठ्या प्रमाणात फ्री रॅडिकल्स निर्माण होतात आणि ते तेल तेलाचे परमाणू तुटतात आणि ते तेलाचे परमाणू शरीराला इजा करतात तेल मोठ्या प्रमाणात कडलं गेलं तर. तर त्याच्यामुळे फोडणीसाठी कमीत कमी वापरून नंतर वरून जर घातलं तर हे कॅन्सर पेशंटसाठी आणि सर्वांनाच हे उपयुक्त आहे. त्याच प्रकारे जे आपण मीठ वापरतो तर त्या मिठातनं पण खूप मोठ्या प्रमाणात केमिकल्स जातात, तर त्यामुळे आपण सैंधव मीठ वापरावं आणि शक्यतो मिठाचं प्रमाण पण आपलं कमी असावं. सैंधव जरी वापरलं तरी ते सुद्धा बेताने वापरावं. आपल्या जेवणातलं तिखट जर आपण कमी केलं, तिखटाचं प्रमाण कमी केलं तर तिखट तिखट जितकं आपण खाऊ तितकं आपल्याला मीठ घालावं लागतं चवीसाठी. त्यामुळे जास्त तिखट खाल्लं की जास्त मीठ शरीरात जातं. त्यामुळे जर मी आपण तिखट जर बेताने खाल्लं, तिखटाची सवय जर कमी केली तर मीठ पण शरीरामध्ये कमी प्रमाणात जाईल. त्यामुळे आपली चव सुद्धा आपण एक संतुलनात ठेवणं गरजेचं आहे. तर जे आयोडाइज्ड मीठ आहे तर त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केमिकल्स असतात, तर सैंधव मीठ वापरावं. दुसरी गोष्ट, आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये मीठ घालायची. समजा काकडी खाल्ली किंवा असं काही फळं खात असू त्याला सुद्धा अनेक जण मीठ लावतात चवीसाठी. तर शक्यतो आपण त्यामध्ये जे काही आपण खाऊ, काकडी, गाजर, टोमॅटो असेच कच्चे, तर त्यावेळेला ते मीठ घालू नये, असंच ते आपण खाऊ शकतो, असंच ते खाण्याची सवय ठेवावी. तर हे कॅन्सर पेशंटसाठी महत्वाचं आहे की तेल बदलणं, मीठ बदलणं आणि त्यानंतर जे आपण साखर घेतो तर ते सुद्धा साखर जर खांडसरी वापरली किंवा थोडासा गूळ वापरला तर चांगल्या प्रतीचा, तर ते चांगलं आहे. कमीत कमी साखर वापरावी, कारण ते त्यातनं मोठ्या प्रमाणात केमिकल आतमध्ये जातं. त्यामुळे आणि जितकं गोड कमी खाऊ आपण तितकं त्या कॅन्सरच्या पेशी वाढणार नाहीत. साखर साखरेमुळे आपलं रक्त ऍसिडिक होतं आणि त्यामुळे ह्या पेशी वाढ वाढतात. तर त्याच्यामुळे साखर आपण टाळली, कमीत कमी साखर, ती पण चांगल्या प्रतीची जर खायचीच झाली तर अगदी कधी थोड्या प्रमाणात आणि खांडसरी अशी तर ते ठीक आहे. परंतु साखरेचं पण गोड पदार्थ टाळणं आवश्यक आहे, कारण हे गो साखर हे खाद्य आहे पेशी वाढण्यासाठी, त्यामुळे रक्त दूषित होतं, हे आपण सांभाळलं पाहिजे त्यामुळे. आणि त्यानंतर महत्वाचं आहे की गव्हाचे पदार्थ आपण टाळावेत, दूध दुधाचे पदार्थ आपण टाळावेत आणि गहू खाण्यापेक्षा सुद्धा जर ज्वारी ची भाकरी आपण खाल्ली किंवा जे कोकणातले आहेत किंवा ज्या भागामध्ये देशावरच्या आपण नाचणी पिकते तर त्या भागातल्या लोकांनी नाचणीची भाकरी जर खाल्ली विशेष आजारपणामध्ये तर ज्वारीपेक्षा पण नाचणीची भाकरी कोकणातले तर डोळे झाकून खाऊ शकतात, कारण तिथे ते पीक येतं, किंवा कोल्हापूरच्या गावा नजीकच्या गावांमध्ये पण नाचणीचं पीक येतं, तर तिथे मग नाचणीचा वापर केला तर आपलं रक्त नाचणीमुळे शुद्ध राहण्यास, अल्कलाईन होण्यास मदत होत असते.
पण आहाराच्या वेळा सांभाळणं आवश्यक आहे. दुपारचं जेवण हे बारा वाजायच्या आत आपलं लव झालं पाहिजे. जितकं लवकर होईल तितकं चांगलं आहे. संध्याकाळचं जेवण सुद्धा आपण सूर्यास्ताच्या नंतर किंवा आसपास जितकं लवकर होईल तितकं आपलं संध्याकाळचं जेवण व्हावं आणि सर्व जेवण हे ताजं असावं. आणि ह्या जेवणामध्ये आपण सर्वच प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्या, सर्व सर्व काही आपण खाऊ शकतो, परंतु जेवणामध्ये आपण ज्वारीचा, नाचणीचा वापर करावा किंवा आता जे राळ्यासारखी धान्य आहेत त्यांचा पण आपण वापर करू शकतो. चपातीचा, गव्हाचा वापर हा शक्यतो कमीत कमी करावा. तर त्याने चपातीचा वापर आपण केला नाही तर आपलं पचनशक्ती ही चांगली राहण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर जो स्वयंपाक आपण तयार करू तर तो तयार करण्यासाठी आपण कुकरचा वापर करू नये, कारण आधीच रुग्णाची पचनशक्ती कमी झालेली असते, त्याची रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली असते, तो दुर्बल झालेला असतो. त्यामुळे कुकरमध्ये शिजवलेलं अन्न हे पचायला जड असतं. ते शिजलं असा भास होतो परंतु ते शिजलेलं नसतं. तर त्यामुळे वरच आपण शिजवावं. डाळी, कडधान्य, फळभाज्या किंवा भात हे आपण वरतीच शिजवावं आणि तसं ताजं ताजं वरती शिजवलेलं अन्न हे रुग्णाला आणि आपल्या सर्वांनाच अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पचनशक्तीवरती ताण येत नाही, अन्न व्यवस्थित पचतं, त्या अन्नापासून पोषक तत्व प्राप्त होतात, त्यामुळे सारखी सारखी भूक पण आपल्याला लागत नाही आणि अन्न व्यवस्थित पचून शरीराचं व्यवस्थित पोषण होतं, शक्ती प्राप्त होण्यासाठी मदत होते आणि अग्नी पण आपला चांगला राहतो. तर हे महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर अन्न ज्या भांड्यांमध्ये तयार करतो, कारण आता जे नॉनस्टिक भांडी आहेत की जे त्या स्टीलला वरती काळं काळ्या काळ्या ह्याचं आवरण दिलेलं असतं, काळ्या धातूचं किंवा काळ्या ह्याचं, आणि त्या ते जे आवरण आहे अशी आवरण असलेली आवरण असलेली भांडी वापरू नये. ती आधी उचलून भंगारमध्ये टाकावी, ती कोणाला दान पण करू नका, कारण ते ज्यांना पण दान करणार त्यांच्या आहारामध्ये ते जे कोटिंग आहे तर त्याचं विष त्यांच्या शरीरामध्ये जाणार. तर असं दान फालतू करू नये. तर ते सरळ आपण ते ती भांडी आपण ती भांडी आपण देऊन टाकणं महत्वाचं आहे.